आज माझं लग्न होतं. मी लग्नासाठी अजिबात तयार नव्हते. मी माझ्या आईवडिलांना माझे लग्न करू नका असे स्पष्टपणे सांगितले होते. माझ्या लग्न न करण्यामागे एक मोठं गुपित दडलं होतं. माझं हे गुपित सगळ्यांसमोर उलगडावं असं मला वाटत नव्हतं. मी रडत रडत आईला विनंती केली की माझे लग्न करू नकोस, पण तिने माझे अजिबात ऐकले नाही. ती म्हणाली, तू आमची एकुलती एक मुलगी आहेस. लग्न करून आम्हाला आमच्या कर्तव्यातून मुक्त व्हायचे आहे. आमच्यानंतर तुझे काय होईल या विचाराने आम्ही घाबरतो. लग्नाचा विचार करूनच आम्ही घाबरतो. लग्न हे इतकं घट्ट बंधन आहे की तू तुझ्या नवऱ्यासोबत आनंदी आयुष्य जगशील आणि आम्हीही शांतपणे मरू शकू. माझा हट्ट बघून आईने माझ्यासमोर हात जोडले होते. मी माझ्या आईला असे रडताना पाहू शकले नाही. मजबुरीतून होते, पण मी या नात्याला हो म्हणाले. आज मी नवऱ्याच्या घरी नवरी म्हणून आले होते. माझ्या नंदेने मला खोलीत बसवले. मी खूप घाबरले होते. मला खूप भीती वाटली की माझ्या हृदयाचे ठोके वेगाने जात होते. माझे संपूर्ण शरीर थरथरत होते. जसा जसा वेळ निघून गेला तसतसे माझे हात थंड होत होते. मला भीती वाटत होती की काही वेळातच माझा नवरा रोनित खोलीत येईल आणि त्यानंतर काय होईल या विचाराने मी मरत होते. खोलीचे दार उघडे असतानाही मी या विचारांचे कापड विणत होते. समोर माझा नवरा रोनित उभा होता. त्याला पाहून मला असे वाटले की मी कधीच दुसरा श्वास घेणार नाही, कारण माझ्या मनात काहीतरी घडू लागले होते. त्याने माझ्याकडे एक नजर टाकली. तो का काळजीत होता हे मला माहीत नाही. तो अजूनही खोलीच्या दारात उभा होता. त्याने खोलीचा दरवाजा जोराने बंद केला आणि पुन्हा बाहेर गेला. दार बंद केल्यावर माझी छाती थांबेल असे माझ्या हृदयाला वाटले. माझ्या खोलीचा दरवाजा पुन्हा उघडला आणि माझी जाऊ गोंधळलेल्या अवस्थेत आत आली. तिच्या हातात एक पांढरी चादर होती आणि ती लग्नाच्या गोंधळात तिने विसरल्याचे सांगितले. 10 मिनिटात रोनितने पाहुण्यांसमोर माझा अपमान केला आणि म्हणाला, चल उठ, मला चादर बदलून दे. मी पलंगावरून खाली उतरले. तिने चादर काढून सोफ्यावर ठेवली आणि बेडवर पांढरी चादर पसरवली. हे बघून माझ्या हृदयाला कोणीतरी पकडल्यासारखं वाटलं. लग्नाच्या गदारोळात मानवी मतांचाच बळी जातो असे त्या म्हणाल्या. 2 मिनिटात तिने बेडवर पांढरी चादर पसरवली होती. रोनित या बाबतीत खूप वहमी आहे असे ती म्हणाली. बेडशीट पाहून त्याने संपूर्ण घर डोक्यावर घेतले होते. लगेच तो रागाने गरजत माझ्याकडे आला. तो म्हणाला, वहिनी, लग्नाच्या पहिल्या रात्री मी तुला माझ्या पलंगावर पांढरी चादर पसरवायला सांगितली होती आणि आता बेडवर पांढरी चादर नाही हे मी पाहिले. आता मुलगी कुमारी आहे की चारित्र्यहीन आहे हे मला कसे कळेल? माझ्या जाऊचे हे ऐकून माझ्या संपूर्ण अंगाला घाम फुटला. माझी जाऊ खोलीतून निघून गेली होती, पण जणू माझ्या हृदयाचा ठोकाच चुकला होता की काय करावे आणि काय करू नये हे समजत नसल्यामुळे मी पुन्हा पुन्हा बोटे दाबत होते. काही वेळाने खोलीचा दरवाजा उघडला आणि रोनित खोलीत शिरला. मी सावधपणे खाली बसले. यावेळी त्याच्या चेहऱ्यावरचे तणावाचे भाव थोडे नॉर्मल होते. तो माझ्याकडे येताच माझ्या शेजारी बसला. मी भीतीने थरथर कापू लागले. त्याने माझा चेहरा हनुवटीने धरला आणि वर केला. माझे डोळे आपोआप उतरले होते. तो काही वेळ माझ्या चेहऱ्याकडे मोठ्या प्रेमाने बघत राहिला. तो म्हणाला, तू खूप सुंदर आहेस. मी माझ्या वहिनीकडून तुझ्या सौंदर्याबद्दल ऐकलेल्या सर्व गोष्टी तुझ्यासमोर कमी आहेत. वहिनींनी तुझ्या सौंदर्याची खूप स्तुती केली होती, पण तुला बघून वाटतं की तुझी जेवढी स्तुती केली असेल तितकी कमी आहे.
त्या कौतुकापेक्षा तू खूप सुंदर आहेस, असे म्हणत त्याने खिशातून एक मखमली पेटी बाहेर काढली, ज्यात कदाचित काही भेटवस्तू असावी. माझे हृदय अजूनही धडधडत होते. त्याने एक चेन काढली आणि माझ्या गळ्यात घालू लागला. रोनितची बोटे माझ्या मानेवर चेन घालताना खोडकर खेळू लागली तेव्हा माझा जीव धोक्यात आला. त्याच्या डोळ्यातली अस्वस्थता आता वाढत होती. त्याच्या डोळ्यातली नशा मला दिसत होती. हळूहळू तो माझ्याजवळ येऊ लागला, पण मी लगेच मागे सरकले. माझ्या कृतीवर तो हसायला लागला आणि म्हणाला, नैना, आपण दोघे विवाहित आहोत. पती पत्नीचे नाते असेच असते. आपल्यात पडदा नाही, असे म्हणत रोनितने माझा हात धरला, जो एकदम थंड होत होता. कदाचित तो हळूहळू माझा त्याच्यावर विश्वास ठेवायचा प्रयत्न करत होता, पण मी संपूर्ण संकोचत होते. रोनित मग मला समजावू लागला, नैना बघ, आपल्यात जे काही चाललंय ते न्याय्य आहे. अशा प्रसंगी मुली अनेकदा घाबरतात, परंतु माझ्यावर विश्वास ठेव. मी तुला काही त्रास देणार नाही. मी तुझा नवरा आहे. मी थरथर कापत असताना कदाचित तो मला समजावण्याचा प्रयत्न करत असेल, पण माझ्या थरथरण्याचे आणि घाबरण्याचे कारण काहीतरी वेगळेच होते. घरून निघण्यापूर्वी मी 4 झोपेच्या गोळ्या घेतल्या होत्या, त्यामुळे हळूहळू मला झोप येऊ लागली. काही वेळातच मी झोपेच्या खोल दरीत उतरत होते. मला फक्त आठवतंय की रोनित मला हादरवत होता. मला विचारत होता, तुला काय झालंय? त्यानंतर माझे मन पूर्ण अंधारात गेले होते. मी शुद्धीवर आले तेव्हा मला ड्रीप लावलेली होती आणि मी माझ्या खोलीत पडून होते. माझी नणंद माझ्या बेडच्या बाजूला बसली होती आणि माझी जाऊ पण माझ्या बेडजवळ उभी होती. ती माझ्या अंगावर फुंकर घालत होती आणि रोनित रूममध्ये धडपडत होता. हे सर्व बघून मी उठून बसले तेव्हा माझ्या जाऊने मला झोपून राहण्यास सांगितले. डॉक्टर पण रूममध्ये हजर होते. मला शुद्धीवर आल्याचे पाहून ती म्हणाली की ड्रीप संपताच रोनितला ड्रीप काढायला सांग. मग तिने मला काही औषधे लिहून दिली आणि नियमितपणे वापरण्यास सांगितले. काही वेळातच डॉक्टर खोलीतून निघून गेले. माझी जाऊ म्हणाली, मी तुझ्यासाठी एक ग्लास दूध आणते, असे बोलून तीही खोलीतून निघून गेली. माझी नणंदही तिच्या मागे गेली. मी रोनितकडे पाहिलं तर त्याच्या कपाळावर एक भुसभुशीत चिंता होती आणि तो रागाने खोलीत फिरत होता. मी घड्याळात पाहिलं, सकाळचे 6 वाजले होते. मी अजूनही वधूच्या पोशाखात होते, पण त्याने त्याचे कपडे बदलले होते. तो माझ्याकडे आला आणि माझ्याकडे रागाने पाहू लागला आणि म्हणाला, हा काय तमाशा आहे? तू रात्री झोपेच्या गोळ्या घेतल्या होत्या? मी उत्तर दिले नाही. मी दूर पाहिले. तो म्हणू लागला, तू वेडी आहेस का? नैना, वेडी आहेस तू. तुझे डोके तर खराब नाही ना? मी म्हणाले, माझ्याकडे मार्ग नव्हता. मला माफ कर, कारण मला लग्नाची भीती वाटते. माझे म्हणणे ऐकून तो मला पाहतच राहिला आणि मग म्हणाला की या प्रकरणावर उपाय म्हणजे तू रात्रभर आम्हा सर्वांना त्रास देशील. झोपेच्या गोळ्या घेतल्यावर कोणतीही मुलगी लग्न करून येत नाही. प्रत्येक मुलीला तिच्या लग्नाच्या रात्री काही ना काही चिंता असते, कारण ती एका नवीन नात्यात प्रवेश करणार असते आणि तिच्या पतीला भेटणार असते. त्यांचे नाते खूप खोल असते, पण कोणतीही मुलगी झोपेच्या गोळ्या घेत नाही. माझा ड्रीप संपला होता. रोनितने माझा ड्रीप काढला आणि मला प्रेमाने समजावू लागला. तो म्हणाला की आज रात्रीसाठी माझ्या डोळ्यात खूप स्वप्ने होती, पण मला वाटते की तुला थोडा वेळ द्यावा, जेणेकरून तू या नात्यासाठी मानसिकदृष्ट्या तयार होशील, कारण मला रात्रीच्या कृत्याची पुनरावृत्ती करायची नाही. हे ऐकून मी थोडा वेळ निवांत झाले.
मला फक्त एवढीच इच्छा होती की त्याने माझ्याजवळ येऊ नये, माझ्याशी संबंध ठेवू नये, कारण यामागे एक मोठे कारण होते. पण हे किती काळ शक्य होते? त्याने मला 4 दिवस, एक आठवडा, जास्तीत जास्त एक महिना दिला असता. त्याच्या डोळ्यातली अस्वस्थता पाहून मी या माणसाच्या उफाळत्या भावनांना कसे रोखू हे मला समजत नव्हते. तो माझ्या चेहऱ्याकडे खूप लक्ष देत पाहत होता आणि माझा मूड खराब झाला होता. माझ्या मनात ना उत्साह होता ना माझ्या इच्छेविरुद्ध माझे लग्न झाले होते. ते जबरदस्तीचे लग्न होते. पण माझी सर्व भीती त्या बेडशीटमधून आली होती, जी माझ्यासाठी मृत्यूचा संदेश घेऊन आली होती. जर मी रात्री झोपेचे औषध घेतले नसते तर? रोनित म्हणाला, तू खूप सुंदर आणि निरागस आहेस. हे पाहून माझे मन मला बेईमानी करण्यास उद्युक्त करते. पण तरीही मला तुझी काळजी तर घ्यावीच लागेल, कारण तू माझी जबाबदारी आहेस. असे म्हणत तो तिथून उठला आणि निघून गेला. काही वेळाने माझ्या जाऊने माझ्यासाठी दुधाचा ग्लास आणला. मला दूध पाजल्यानंतर त्यांनी झोपायला सांगितले. मी पुन्हा आडवी झाले आणि झोपले. माझ्या सासरच्या घरी फारसे लोक नव्हते. माझी एक नणंद होती, तिचे लग्न झाले होते. मला एक जेठ आणि जाऊबाई होत्या. त्या त्यांच्या स्वतंत्र घरात स्थायिक झाल्या होत्या. या घरात फक्त लग्नासाठी आले होते. माझ्या जाऊ आणि माझ्या नणंद माझ्याशी खूप छान वागल्या. रोनितने मला 2-3 दिवस काहीच सांगितले नाही. तो मला नात्याबद्दल सांगित राहिला. नवरा बायकोचं नातं असं असतं. या 3 दिवसात मला कळालं की त्याने कधीही वापरलेली वस्तू वापरली नाही. तो म्हणतो की मला दुसऱ्याने वापरलेल्या गोष्टींचा तिरस्कार आहे. एकदा जेवणादरम्यान माझ्या जेठाने रोनितच्या ग्लासमधून पाणी प्यायले होते आणि माझ्या जेठने तोच ग्लास पुन्हा रोनितसमोर ठेवला. पण मी पाहिले की रोनितने दुसरा ग्लास उचलला आणि त्यातून पाणी प्यायले. एकदा मी त्याचा टॉवेल वापरला तरी तो माझ्यावर रागावू लागला. तो म्हणाला की माझ्या वस्तू कोणी वापरल्या तर मला खूप राग येतो. मला वापरलेल्या वस्तू अजिबात आवडत नाहीत. तो म्हणाला, प्लीज माझी गोष्ट वापरू नकोस नैना, मला खूप चिडचिड होते. जसजसा वेळ निघून गेला तसतसे माझे हृदय थांबल्यासारखे वाटू लागले, कारण मी जे वास्तव माझ्याबरोबर आणले होते ते इतके भयंकर होते की कोणताही पुरुष ते सहन करू शकत नव्हता. आणि रोनितला ज्या प्रकारे त्याची सवय झाली होती. त्यावेळेस माझे मन थरथरत होते. जेव्हा मला या नात्याचे अधिकार पुन्हा मिळतील तेव्हा मी काय करू? तेव्हा या गोष्टीचा विचार करून माझे हृदय थरथर कापू लागले. लग्नाला 8 दिवस उलटून गेल्यावर मी घरची कामेही करू लागले. मी स्वयंपाकही सुरू केला. आता माझी जाऊ पण तिच्या घरी गेली होती. रोनित संध्याकाळी ऑफिसमधून परत आला तेव्हा जेवताना तो माझ्याकडे बघत होता. जेवण झाल्यावर मी किचनमध्ये गेले आणि भांडी धुवायला लागले. तो माझ्या मागे आला आणि म्हणाला, तू खूप क्रूर आहेस. आपल्या लग्नाला 10 दिवस झाले आहेत, पण तुला माझी अजिबात काळजी नाही. मी तुझ्याशिवाय कसे जगू? तो माझ्याजवळ आला. माझ्या हातातून भांडी काढून सिंकमध्ये ठेवली आणि म्हणू लागला, हे सर्व सोड, माझ्याबरोबर रूमवर चल. माझा हात धरून तो मला खोलीत घेऊन जाऊ लागला. त्याने खोलीचा दरवाजा बंद केला आणि कडी लावली आणि मला असे वाटले की मी थरथर कापायला लागले. माझ्या हृदयाचे ठोके खराब चुकत होते आणि मला गुदमरल्यासारखे वाटत होते. माझी प्रकृती खराब होऊ लागली. माझी भीती पाहून त्याने मला बेडवर बसवले. तो म्हणाला, तुला काय प्रॉब्लेम आहे नैना?
तू करत आहेस तसे कोणतीही मुलगी करत नाही. तसे तू ठीक असतेस. अगदी वहिनीसमोरही छान छान बोलायची. तू घरची कामंही करतेस, सगळं करतेस, पण तुला माझं भान नाही. जेव्हा जेव्हा मी तुझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करतो तेव्हा तू वाईट रीतीने थरथरू लागते. हे किती दिवस चालू शकते? मी म्हणाले, मला भीती वाटते. तो म्हणाला, मी आहे ना, तुझी भीती दूर करेल. मी तुला थोडाही त्रास होऊ देणार नाही. असे म्हणत त्याने माझ्या चेहऱ्यावरील केसांची लट त्याच्या बोटांनी मागे ढकलली. मग हळूहळू तो माझ्या चेहऱ्याला त्याच्या हातांनी स्पर्श करू लागला. मी लगेच त्याचा हात मागे ढकलण्याचा प्रयत्न केला, पण यावेळी त्याने दुसऱ्या हातात घेऊन माझा हात थांबवला. तो म्हणाला, आज नाही. आज तू मला थांबवणार नाहीस. आज मला बळजबरीने असे करावे लागले तरी मी मागे हटणार नाही. तू माझा खूप छळ केलास. मी माझ्या प्रेमाने तुझी भीती दूर करीन. असे म्हणत त्याने माझे केस मोकळे केले. माझी अवस्था अशी झाली होती की माझे अश्रू मी मोठ्या कष्टाने आवरले होते. तो माझ्याजवळ येण्याआधीच मी त्याच्या छातीवर हात ठेवून त्याला थांबवले. मी म्हणाले, रोनित, मला अजून थोडा वेळ दे. तो म्हणू लागला, अजिबात नाही. त्याचा खोडकरपणा हळूहळू वाढत होता. त्याचा गरम श्वास माझ्या मानेवर पडू लागला आणि लगेच मी त्याला माझ्यापासून मागे ढकलले. मी म्हणाले, रोनित, मला गुदमरल्यासारखे वाटत आहे. मला काहीतरी होईल असे वाटत आहे. माझे म्हणणे ऐकून तो म्हणाला, ठीक आहे, तुला काय होईल? तू बेशुद्ध होशील तर ठीक आहे, बेशुद्ध हो. पण शुद्धीवर आल्यानंतरही मी तुझ्याबरोबर ते सर्व करेन ज्याचा मला अधिकार आहे. मी रडायला लागले. त्याला माझ्यापासून दूर ढकलायला लागले. माझी अवस्था बिघडली, पण तो मला सोडायला तयार नव्हता. आता तो माझ्या खूप जवळ आला होता. त्याने मला आपल्या मिठीत घेतले होते. आता मी काहीच करू शकत नव्हते. मी स्वतःला त्याच्या स्वाधीन केले, पण जणू काही त्याला काही आठवले म्हणून तो लगेच माझ्यापासून मागे सरकला. तो म्हणू लागला, पांढरी चादर घालायला विसरलो. ती पांढरी चादर माझ्यासाठी मृत्यूचा संदेश होती. त्याने मला सोडण्यापूर्वी मी त्याचा हात पकडला. मी म्हणाले, प्लीज मला सोडून जाऊ नको, मला भीती वाटते. माझ्या बोलण्यावर तो आश्चर्याने माझ्याकडे बघू लागला आणि म्हणाला, काय चीज आहेस तू पण, माझ्याकडे यायलाही घाबरते. तुला माझ्यापासून दूर जाण्याचीही भीती वाटते. जरा एक मिनिट थांब, मी लगेच येतो. एकदा पांढरी चादर घेऊन येतो. असं म्हणत त्याने माझा हात त्याच्या हातातून वेगळा केला आणि उभा राहिला. त्याने कपाटात पांढरी चादर शोधायला सुरुवात केली, पण ती चादर मी आधीच लपवून ठेवली होती. बराच वेळ तो चादर शोधत राहिला, पण त्याला सापडली नाही. तेव्हा त्याने एक सुस्कारा सोडला आणि कपाट बंद केले. तो परत आला आणि आडवा झाला आणि म्हणाला की आज पांढऱ्या चादरीने तुझा जीव वाचवला आहे. माहीत नाही वहिनींनी ती चादर कुठे ठेवली आहे. हे ऐकून मी शांत झाले. मग तो म्हणाला, नैना, इतक्या दिवसात तुला माझी सवय नीट समजली नसेल. मला हे म्हणणे आवडत तर नाहीये, पण आजच्या वातावरणात सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. मला अशा मुलीसोबत राहायला आवडणार नाही जिने आधीच तिचा आदर गमावला आहे. असे म्हणत त्याने बाजूचा दिवा बंद केला आणि त्याला झोप लागली. पण मात्र माझ्या डोळ्यातून झोप निघून गेल्यासारखं वाटत होतं. मी झोपायचा खूप प्रयत्न केला, पण झोप येत नव्हती. दुसऱ्या दिवशी रोनितने मला सांगितले की त्याचा एक मित्र आहे जो परदेशात गेला होता आणि नुकताच परत आला आहे आणि त्याला कळलं की माझे लग्न झाले आहे, म्हणूनच तो माझ्या लग्नाची पार्टी टाकू इच्छित होता. असं म्हणत रोनित हसायला लागला. तो म्हणाला की मी त्याला चहासाठी बोलावले आहे, तू चहाची योग्य व्यवस्था कर. मी म्हणाले, ठीक आहे, मी चहाची उत्तम व्यवस्था केली आहे. संध्याकाळपर्यंत रोनितचा मित्र आला होता. मी स्वयंपाकघरात सर्व काही तयार ठेवले होते. रोनितने किचनमध्ये येऊन चहा घेतला आणि मित्रासमोर ठेवला.
पण रोनितने मलाही हाक मारायला सुरुवात केली. तो म्हणाला, त्याला तुला भेटायचे आहे. मी म्हणाले, मी अनोळखी माणसाला का भेटू? तो तुझा मित्र आहे. तो म्हणाला, तो माझा खूप चांगला मित्र आहे, त्यामुळे त्याला अनोळखी म्हणायची काही गरज नाही. तो खूप सभ्य मुलगा आहे. तो माझा हात धरून मला ड्रॉइंग रूममध्ये घेऊन जाऊ लागला. पण मी ड्रॉइंग रूममध्ये जाण्यापूर्वीच माझी नजर त्याच्या मित्रावर पडली आणि माझे भान हरपले. डोळ्यासमोरून पृथ्वी आणि आकाश फिरल्यासारखे वाटले. डोळ्याखाली अंधार पडला आणि मी तिथेच बसले. रोनित म्हणू लागला, नैना तुला काय झालं? चल माझ्या मित्राला भेटू, त्याला तुला भेटायचे आहे. मी म्हणाले, रोनित मला कळत नाही मला चक्कर का येत आहेत. मला माझ्या खोलीत सोड, मला थोडा वेळ आराम करायचा आहे. माझी अवस्था पाहून रोनित मला काहीच बोलला नाही आणि स्वतः त्याच्या मित्राकडे गेला आणि मी रूममध्ये आले. माझ्या भीतीचे खरे कारण तीच व्यक्ती होती जी आताच रोनितचा मित्र म्हणून ड्रॉइंग रूममध्ये बसली होती. मी प्रचंड रडू लागले. हे कटू वास्तव होते जे मला विसरायचे होते, पण नशिबाने काहीतरी वेगळेच ठरवले होते. मोहितची माझी पहिली भेट एका दुकानात झाली. आम्हा दोघांनाही नवीन वर्षाचे एकच कार्ड हवे होते आणि योगायोगाने असे होते की तिथे फक्त एक कार्ड होते ज्यावर आमचा वाद सुरू झाला होता. ते नवीन वर्षाचे कार्ड असे होते की आम्हा दोघांनाही तेच कार्ड आवडले. त्या दुकानात दुसरे समान कार्ड नव्हते. आमच्या दोघांमध्ये या कार्डवरून वाद सुरू झाला, पण काही वेळाने मोहितने ते कार्ड मला दिले. पण त्या कार्डवर त्याने त्याचे नाव आणि नंबरही लिहिला होता. घरी येऊन पाहिलं तर तिथे त्याचं नाव आणि फोन नंबर लिहिलेला होता. तो एक अतिशय देखणा तरुण होता. पण असं असलं तरी मला त्याच्या कृतीचा राग आला होता, कारण आता त्या कार्डचा मला काही उपयोग नव्हता. जर मी ते कार्ड माझ्या मैत्रिणीला दिले असते तर त्यावर त्या मुलाचे नाव आणि फोन नंबर लिहिला होता आणि मी ते कार्ड माझ्या मैत्रिणीला देऊ शकले नाही. मी रागाने तो नंबर डायल केला आणि त्या कार्डावर तुझा नंबर का लिहिलास असे ओरडू लागले. आता ह्याचा मला काही उपयोग नाही. असो, इथूनच आमचा संवाद सुरू झाला जो पुढे खूप गेला. मी मोहितच्या प्रेमात होते आणि त्याचंही माझ्यावर असंच प्रेम होतं. पहिले आधी आम्ही फक्त बोलायचो, पण हळूहळू तो माझी स्तुती करू लागला की मला तू पहिल्याच नजरेत खूप आवडलीस आणि मी मुद्दाम तुझ्याशी वाद घालायला सुरुवात केली होती. मला त्या कार्डात रस नव्हता. मला हवे असते तर मी दुसरे कार्ड पण घेऊ शकलो असतो. मला तुझ्यात रस होता म्हणून मी माझा नंबर लिहून दिला. सुरुवातीला माझा हेतू फक्त माझ्या मित्रांनी केल्याप्रमाणे तुझ्याशी मैत्री करण्याचा होता, पण मला ते माहीत नव्हते मैत्रीचे रूपांतर प्रेमात होईल आणि तो मला खूप प्रिय होईल. 6 महिन्यात आमची अवस्था अशी झाली होती की आम्ही एकमेकांशिवाय राहूच शकत नव्हतो. आता आमच्यात कोणताही अडथळा नव्हता. आम्ही सर्व प्रकारच्या गोष्टी एकमेकांना शेअर करू लागलो, ज्या गोष्टी आपण करायला नको होत्या त्याही. जेव्हा सैतान माणसावर वर्चस्व गाजवायला लागतो तेव्हा तो त्याची बुद्धी गमावून बसतो. आमच्या बाबतीतही असेच घडले. हळूहळू मी वाहून जाऊ लागले. मी मार्गावरून भरकटायला लागली होती. कदाचित ते वय इतकं भावनिक वय असते. मी त्यावेळी इंटर क्लासमध्ये होती आणि मी त्यावेळी 17 वर्षांची होते. हे इतके नाजूक वय आहे की मुली खूप लवकर त्यांचा मार्ग गमावतात.
एकदा मोहितने मला बाहेर भेटायला बोलावले होते. माझी स्वतःची अवस्था अशी झाली होती की आता बोलूनही समाधान होत नव्हते. एकदा मीटिंग करावी असा विचार करून मी त्याला भेटायला गेले. एकमेकांना बघून आमच्या भावना वाढू लागल्या आणि अनियंत्रित होऊ लागल्या. भेटीगाठींचा सिलसिला सुरूच राहिला आणि एकदा जे घडायला नको होते ते घडून गेले. त्या दिवशी मी कॉलेजला निघाले होते, पण खरा उद्देश मोहितला भेटण्याचा होता. आम्ही पहिल्यांदाच एका कॅफेमध्ये भेटलो. एकमेकांना पाहून आमचे समाधान झाले नाही. आम्हाला एकमेकांच्या जवळ व्हायचे होते. यावेळी मलाही मोहितला सांगायचे होते की माझ्यासाठी लग्नासाठी घरी नाते पाठव, जरी त्याची इच्छाही तशीच होती. तो मला त्याच्या मित्राच्या एका फ्लॅटवर घेऊन गेला. फ्लॅटमध्ये एकटं असलं तरी थोडं मी घाबरत होते, पण हळूहळू माझी अस्वस्थता कमी होऊ लागली. मोहित मला सांगू लागला की तो त्याच्या मोठ्या भावाला भेटायला इटलीला जात आहे. तो 3 वर्षांनी परत येईल आणि मग तुझे नाते विचारेल. मी 3 वर्षात नीट सेटल होईल, त्यामुळे तुझ्या घरच्यांनाही माझा संबंध स्वीकारायला हरकत नसेल. मोहितचे बोलणे ऐकून माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मी म्हणाले, मोहित, मी 3 वर्ष कशी घालवणार तुझ्याशिवाय? तुझ्याशिवाय मी मरेन. त्याचेही डोळे ओले होते. रडत रडत मी कधी त्याच्या जवळ आले ते कळलंच नाही. मी त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून रडू लागले. आमची दोघांची भेट पहिल्यांदाच झाली होती. मोहितच्या आयुष्यातही माझ्याआधी कोणी नव्हते. मी पण कधीच एखाद्या मुलाच्या इतक्या जवळ नव्हते ना माझ्या आयुष्यात एकही मुलगा आला होता. तो मला धीर देत म्हणाला, काळजी करू नकोस. सध्या माझ्याकडे कोणतीही नोकरी नाही आणि तुझे आईवडीलसुद्धा मला नोकरीशिवाय तुझे नाते देणार नाहीत. मी त्याच्याबरोबर रडत होते. कधी माहीत नाही मोहितला नशा चढली होती आणि त्याने हळूच मला आपल्या मिठीत धरायला सुरुवात केली. मला सांग, मी तुझ्याशिवाय कसे जगू? मला एक अविस्मरणीय भेट दे, जेणेकरून जेव्हा मी तिथे दुःखी असेल तेव्हा मला तुझी आठवण येईल. हे सुंदर क्षण आठवून माझ्या हृदयाला शांती मिळेल. हे ऐकून मी पूर्णपणे हादरून आणि मोहितला मागे हटले. मी नकार दिला, पण मी पण त्याच्या प्रेमापुढे लाचार होते. मी त्याला फारसे नाही बोलू शकले नाही. हळूहळू आम्ही खूप जवळ आलो आणि ती भेट हा माझ्या आयुष्याचा आजार झाला आहे हे मला स्वतःलाच कळले नाही. भावनांचे वादळ शमले तेव्हा मी सर्वस्व गमावले होते. मी फक्त रडत होते. शर्ट घालताना मोहित म्हणाला, मी तुझ्याशी कधीही विश्वासघात करणार नाही. मी म्हणाले, मला भीती वाटते. उशीर झाला तर काय करणार? तो म्हणाला, तुला काही होणार नाही. आता तू फक्त मध्यंतरी शिकत आहेस. तुझा अभ्यास पूर्ण होईपर्यंत मी परत येईल. खरं तर मी त्याआधीच येईल. बस तू लग्न करू नकोस. असे बोलून तो निघून गेला, पण आला नाही. आधी तो माझ्याशी बोलायचा, पण नंतर त्याचे फोनही येणे बंद झाले. त्याचा फोनही बंद होऊ लागला. खूप संपर्क करण्यासाठी प्रयत्न केला, पण त्याच्याशी काहीही संवाद साधता आला नाही. मी 4 वर्ष त्याची वाट पाहिली, पण तो आला नाही. मी 21 वर्षांची होती आणि माझ्यासाठी नातेसंबंध येणे सुरू झाले. कधीकधी मी माझ्या आईवडिलांना काहीतरी निमित्त काढत असे. मी काहीतरी निमित्त काढले असते, पण रोनितच्या नात्यात असा काही दोष नव्हता की मी ते नाकारू शकेन. तो एक सुंदर देखणा मुलगा होता. त्यात कसलाही दोष नव्हता. मग मी नकार कसा देणार? माझ्या आईवडिलांनी माझे लग्न त्याच्याशी केले आणि मी त्याची बायको बनून त्याच्या घरी आले. पण लग्नाच्या पहिल्या रात्री पांढरी चादर पसरताच माझ्या मनात विचित्र अस्वस्थता पसरली. कारण तेव्हा त्याला समजेल की मी पवित्र नाही. आणि आता मोहित आला होता आणि माझ्यासमोर उभा होता. तो का आला? 4 वर्षातही तो आला नव्हता. मग आता कशाला आला होता? माझं आयुष्य उद्ध्वस्त करायला?
मी आधीच माझे जीवन मोठ्या अडचणीत जगत होते. माझा नवरा मला पांढऱ्या चादरशिवाय स्वीकारायला तयार नव्हता. त्याला माझ्या शुद्धतेचा पुरावा हवा होता, जो मी गमावला होता. मी संध्याकाळपासून रात्रीपर्यंत लेटली होते. रोनित खोलीत आला तेव्हा त्याने मला रडताना पाहिले. तो विचारू लागला, काय झाले? मी म्हणाले, मला डोकं खूप दुखतंय. तो म्हणाला, मी तुला डॉक्टरकडे घेऊन जातो. मी नकार दिला. मी म्हणाले की मी टॅबलेट घेईल आणि काही वेळाने ठीक होईल. तो म्हणाला, मोहित माझा खूप जवळचा मित्र आहे. तूही आमच्यासोबत बसून बोलावं अशी माझी इच्छा होती. मग रोनित म्हणाला, तुला माहीत आहे का नैना, माझ्या फ्रेंडसोबत खूप वाईट गोष्ट घडली आहे. मी म्हटलं, का, काय झालं? त्याचे एका मुलीवर प्रेम होते, मात्र तिने फसवणूक केल्याचे त्याने सांगितले. त्या मुलीच्या निमित्ताने तो परदेशातही गेला, जेणेकरून तो स्वतः सेटल होऊन त्या मुलीशी लग्न करू शकेल. पण त्या मुलीने त्याची फसवणूक केली. तो गेला होता तिथे त्याचा अपघात झाला आणि त्याच्या एका पायाला इजा झाली. तो अजूनही काठीचा आधार घेऊन चालतो. या अपघातात त्याचा मोबाईल फोनही कोणीतरी हिसकावून घेतला आणि तो परत मिळाला नाही. त्यामुळे तो त्या मुलीशी पुन्हा बोलू शकला नाही. ज्या कंपनीत त्याला नोकरी मिळाली त्या कंपनीने त्याच्यावर उपचार करून त्याला 4 वर्षे डांबले की तो बरा होताच तो पुन्हा नोकरीत रुजू होईल आणि 4 वर्षानंतर भारतात परत येईल. तो जाऊ शकत नाही. तो त्या मुलीशी इच्छा असूनही बोलू शकत नव्हता, कारण तिचा फोन नंबर त्याच्या फोनमध्ये सेव्ह होता, जो अपघातामुळे जागीच कोणीतरी उचलला होता. जेव्हा तो परत आला तेव्हा त्याला समजले की ती मुलगी विवाहित आहे आणि तिचे लग्न झाले आहे. तिने त्याच्या येण्याचीही वाट पाहिली नाही. तो मला हे सांगायला आला होता. मग तो म्हणाला, तुला माहीत आहे का मला लग्नाच्या रात्री पांढरी चादर का पसरवायची होती? मी विचारले, का? मोहितच्या प्रेमात त्या मुलीने सर्व मर्यादा ओलांडल्या आणि नंतर दुसऱ्याशी लग्न करून आपले जीवन आनंदाने जगत असल्याचे त्याने सांगितले. पतीची फसवणूक केली. मी अशा अनेक मुलींबद्दल ऐकले आहे. पहिली गोष्ट म्हणजे ती लग्नाआधी अवहेलना करते आणि त्याच्यासोबत राहणारी मुलगी पवित्र आहे की नाही हे तिच्या नवऱ्यालाही कळत नाही की तिने आधीच तिचा आदर गमावला आहे. आता मला ते सहन होत नव्हते. मी रोनितकडे आले. मी रडायला लागले. रोनित म्हणाला, का रडतेस? काय झालंय तुला? मी त्याच्यासमोर हात जोडले. मी म्हणाले, रोनित, मला माफ कर. मी खूप मोठे पाप केले आहे. तुझ्याशी खोटं बोलून मी माझं आयुष्य जगू शकत नाही. मी रोनितला सगळं खरं सांगितलं. तो माझ्याकडे आश्चर्याने बघत होता. मी म्हणाले, मी तुझ्या लायक नाही. मी मोहितवर प्रेम केले होते, पण त्याने हे पाप का केले हे मला माहीत नाही. मी त्याची 3 वर्षे वाट पाहिली. मला वाटले की तो अविश्वासू आहे. ही घटना त्याच्यासोबत घडली आहे हे मला माहीत नव्हते. लग्नानंतर मला भीती वाटत होती की तुला कळालं तर तू मला ठेवणार नाहीस आणि घटस्फोट देशील. म्हणूनच तू माझ्या जवळ यावे असे मला वाटत नव्हते. मला तुला खरं सांगायचं होतं, पण तुझी सवय बघून मला भीती वाटली की तू वापरलेल्या वस्तू पुन्हा वापरत नाहीस, मग तू मला कसं स्वीकारणार? पण आज मी तुला सगळं सांगून टाकलं. हवं तर मला माफ कर, म्हणून मला शिक्षा कर. माझे बोलणे ऐकून रोनितचे डोळे रागाने लाल झाले. तो म्हणाला, हे तुझं कसलं प्रेम होतं ज्यात तू तुझा आदर गमावला होता? तर तो म्हणाला की प्रेम आणि आदर एकत्र असतो, जो फक्त तिचा नवरा एका स्त्रीला देऊ शकतो आणि दुसरा पुरुष देऊ शकत नाही. मला माझा मित्र मोहितबद्दल वाईट वाटले की त्याने प्रेमापोटी एका मुलीची इज्जत मागितली होती आणि तो नेहमी तिला या गोष्टीसाठी टोमणे मारत असे, कारण हे अजिबात योग्य नाही. तू माझे प्रेम बनली होतीस. लग्नाचे 7 फेरे घेताच माझ्या हृदयात आपोआपच तुझे प्रेम जन्माला आले.
होय, मला मान्य आहे, मला वापरलेल्या गोष्टी आवडत नाहीत, पण तू माझी पत्नी आहे. पती पत्नी एकमेकांचे वस्त्र असतात. ते कपडे जसे मानवी शरीर लपवतात तसंच पती पत्नी एकमेकांच्या उणीवाही लपवतात. म्हणून तुझा हा दोष लपवणे हे माझे कर्तव्य आहे, असे म्हणत त्याने माझा हात धरला. मी दगडासारखी झाले होते. रोनितचं हृदय इतकं मोठं असू शकतं याची मी कल्पनाही करू शकत नव्हते. रोनितचे प्रेम माझ्या हृदयात मोहितच्या कितीतरी पटीने मोठे व्हायला फक्त एक मिनिट लागला. त्याने मला माफ केले होते. त्याने मोहितसोबतची मैत्रीही संपवली. त्यानंतर मोहित कधीच आमच्या घरी आला नाही. तसेच रोनितने कधीही याबद्दल चर्चा केली नव्हती. माझ्या लग्नाला 5 वर्षे झाली आहेत. आम्हाला एक लाडका मुलगाही आहे. रोनितने माझ्या भूतकाळाच्या संदर्भात मला कधीच टोमणा मारला नाही आणि माझी अवस्था अशी आहे की मी रोनितची वेडी झाले आहे. त्याच्या तोंडातून येणारा प्रत्येक शब्द माझ्यासाठी एक आज्ञा म्हणून मी काम करते. होय, खरे प्रेम तेच असते जे पतीला दाखवले जाते, कारण तो तुम्हाला प्रेमाबरोबरच आदर देतो. तो इतर प्रेमांप्रमाणे प्रेमाच्या बदल्यात तुमची अब्रू मागत नाही. देवाच्या फायद्यासाठी दुसऱ्या पुरुषाच्या 4 प्रेमाच्या चर्चा ऐकून आपली इज्जत धोक्यात घालण्यापेक्षा आपल्या पतीवर प्रेम करा. मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर चॅनलवरील व्हिडिओला लाईक करा. तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओजची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल.